रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज एक महत्वाचा उपाय मी आपल्याला सांगणार आहे. ज्यांच्याकडे पैशांची अडचण आहे, पैशांची तंगी आहे, आर्थिक स्थिती खालावलेली आहे, खूप प्रयत्न सुरू आहे, खूप कष्ट करूनही मनासारखा पैसा घरामध्ये येत नाही. बरं, पैसा घरामध्ये येतो पण तो टिकत नाही, आलेला पैसा लगेच निघून जात असेल, आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल त्यांच्यासाठी हा उपाय महत्वाचा आहे. एकादशीच्या दिवशी म्हणजेच उद्या आषाढी एकादशी आहे, तसं तुम्ही कोणत्याही एकादशीला हा उपाय करू शकता. आषाढी एकादशीलाच का करायचा, तर ही महत्वाची एकादशी असल्यामुळे या दिवशी जर आपण हा उपाय केला, नाही का, या स्तोत्राचं जर पठण केलं तर अधिक पुण्य आपल्या पदरामध्ये पडणार आहे, म्हणजेच या स्तोत्राचा अधिक लाभ आपल्याला मिळणार आहे. तर सुंदर असं स्तोत्र आहे ज्याला आपण व्यंकटेश स्तोत्र म्हणतो आणि धनाचे जे देवता आहेत व्यंकटेश भगवान, बालाजी भगवान, ते सर्व जगाला धन देण्यासाठी बसलेले आहेत. मग आपण त्यांची सेवा 3 दिवस एकादशीपासून आपल्याला करायची आहे. उद्या आहे आषाढी एकादशी, मग उद्या आहे रविवार, रविवार, सोमवार, मंगळवार अशी 3 दिवस जर ही सेवा केली किंवा तुम्ही कुठल्याही एकादशीला करू शकता, काही हरकत नाही. पण उद्या जर ही सेवा केली तर जास्तीचं पुण्य आपल्या पदरात पडणार आहे. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी ही सेवा नक्की करा. कधी करायची आहे तर सकाळी न करता रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे. तर या सेवेचे नियम आपण जाणून घेऊया. सर्वात पहिली गोष्ट, तुम्हाला रात्री 12 वाजता या सेवेला शुभारंभ करायचा आहे. अगोदरच आपली पूजा वगैरे मांडून घ्यायची आहे आणि बरोबर 11:45 पर्यंत सगळं आपलं आवरलं पाहिजे, या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. पूजेमध्ये आपल्याला बालाजीचा फोटो असेल तर तुम्ही तो ठेवू शकता. त्यानंतर तुमच्याकडे बालाजीचा फोटो नसला तर आपल्याकडे लड्डू गोपाल असतात, त्यांची मूर्ती ठेवा. त्यांची मूर्ती नसेल तर दत्तगुरूंचा फोटो ठेवा, तोही चालतो. तोही नसेल तर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवा, तोही चालतो. तोही नसेल तर आमचे अनंत कोटी ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा यांचा फोटो ठेवा, तरीही चालेल. आणि फोटो समोर कलश स्थापना करायची आहे. 2 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. एक सुपारी गणपती बाप्पाच्या नावाने आणि दुसरी सुपारी जी असते ती आपल्या कुळदेवीच्या नावाने. सगळी काही पूजा मांडून झाल्यानंतर आपल्याला जो दिवा घ्यायचा आहे, शुद्ध तुपाचा जर दिवा तुम्हाला भेटला तर अतिशय उत्तम, नाही का तुमच्याकडे तूप अवेलेबल असेल तर तुपाचा दिवा लावा. पण आपल्याला खूप वेळपर्यंत हे स्तोत्र पठण करायचं आहे, म्हणून तो दिवा मध्येच बंद होता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला जास्तीचं तेल किंवा जास्तीचं तूप त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अगरबत्त्या आपल्याला किती घ्यायच्या आहेत, अगरबत्त्या नसेल तर धूप घ्या, धूपच चांगलं. तर धूप तुम्ही कोणतेही धूप घेऊ शकता, पण अगरबत्त्या घेत असाल तर एक 3-4 अगरबत्त्या घ्या, म्हणजे एक संपली की लगेच दुसरी आपल्याला लावायला लागेल. पूर्ण पाठ होईपर्यंत आपल्याला अगरबत्ती आणि दिवा बंद होऊ द्यायचा नाही, याच्याकडे आपलं विशेष लक्ष असलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही जेव्हा स्नान कराल त्यावेळी जेव्हा वस्त्र नेसाल ते वस्त्र सुद्धा निळ्या रंगाचंच असलं पाहिजे. खाली बसण्यासाठी आसन सुद्धा निळ्या रंगाचंच असलं पाहिजे. आता आसन आपल्याकडे निळ्या रंगाचं नसतंच नसतं, कारण आपल्याकडे आसन असतं ते लाल किंवा चॉकलेटी कलरचं. मग तुम्ही आपल्याकडे जर एखादा पीस असेल निळ्या रंगाचा किंवा अगोदर आणून ठेवू शकता, हा पीस आपल्याला तिथे आथरून त्याच्यावरतीच बसायचं आहे. त्यानंतर आता देवाची पूजा मांडताना खाली सुद्धा जो निळ्या कलरचा कपडा आहे तोच आपल्याला आथरायचा आहे. आपण नेहमीची जी पूजा करतो आपल्याकडे लाल किंवा केशरी रंगाचा कपडा आपण देवाखाली टाकत असतो, पूजेखाली टाकत असतो. पण ही पूजा करताना सगळ्या ठिकाणी आपल्याला निळा रंगच वापरायचा आहे, कारण हा रंग बालाजी भगवंताला प्रिय आहे. त्यानंतर पूजा मांडणी झाली नाही का, दिवा धूप दीप अगरबत्ती लावली, खडी साखर प्रसाद म्हणून घ्यायची आहे आणि जेव्हा सगळा आपला पाठ होईल तेव्हा खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला समर्पित करायचा आहे. तुमच्याकडे जर फळं वगैरे असतील त्याचाही नैवेद्य चालेल. 11:45 पर्यंत आपल्याला हे सगळं काही उरकून घ्यायचं आहे आणि स्नान करून अगदी कशालाही घरामध्ये परत स्पर्श करायचा नाही. अगदी मन, अंतःकरण, शरीर नाही का सगळंच पवित्र झालं पाहिजे, तेव्हाच आपल्याला या पूजेचं नाही का सेवेचं पुण्य मिळणार आहे. तर 11:45 पर्यंत सगळी सेवा करून घ्यायची आहे आणि जेव्हा घड्याळावरती 12चा काटा पडेल नाही का, 12वरती काटा जाईल बरोबर, तेव्हा आपल्याला बरोबर वाचनाला सुरुवात करायची आहे. याच्या अगोदर 10 मिनिट म्हणजे आपली पूजा वगैरे झाल्यानंतर 11:45 तुम्ही तुमचं जी बाकीचं काही एखादं स्तोत्र असेल, मंत्र असेल नाही का, दुसरी वेगळी साधना असेल काही तर तुम्ही करू शकता. आणि संकल्प सुद्धा 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला करायचा आहे, पण नंतर मात्र जागेवरून उठायचं नाही. एक 2-5 मिनिटं अगोदर संकल्प करायचा आहे, नामस्मरण करत बसायचं आहे आणि 12 वाजल्यानंतर पाठाला सुरुवात करायची आहे. तुम्ही जर संस्कृत स्तोत्र वाचत असाल व्यंकटेश स्तोत्र, तर ते फक्त 15 ओव्यांचं आहे. त्याच्यासाठी कमीत कमी आपल्याला फक्त पाऊण तास तो अर्धा तास लागतो. आणि आता हे सगळ्यांच्याच पाठ असल्यामुळे लगेचच आपण ते म्हणू शकतो, पण काहींच्या जर पाठांतर नसेल तर अगोदर तुम्ही 5-6 दिवस अगोदर त्याचं वाचन करा, म्हणजे संस्कृतमध्ये काय होणार नाही तर आपल्याकडून चूक होणार नाही. मग हे जे स्तोत्र आहे संपूर्ण वाचायचं नाही, पहिले जेव्हा 20 वेळेस वाचाल त्यावेळी 9व्या श्लोकापर्यंत आपल्याला हे स्तोत्र वाचायचं आहे, कारण त्याच्या पुढे फलश्रुती दिलेली आहे. 20 वेळा व्यंकटेश स्तोत्र संस्कृत वाचायचं आणि त्यानंतर फलश्रुती शेवटी वाचायची आहे, म्हणजेच 20 वेळा वाचताना फक्त 9व्या श्लोकापर्यंत वाचायचं आणि 21 वेळा जेव्हा 21व्या वेळी जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा फलश्रुती आपल्याला वाचायची आहे, म्हणजे एकदाच फलश्रुती वाचायची. तुम्ही जर प्राकृत भाषेमधलं व्यंकटेश स्तोत्र वाचत असाल तर तुम्हाला 80व्या ओवीपर्यंत वाचावं लागेल, कारण ते 108 ओव्याचं असल्यामुळे थोडंसं मोठं आहे. जर आता तुम्ही हे प्राकृत भाषेतलं व्यंकटेश स्तोत्र वाचायला गेले तर तुम्हाला कमीत कमी 2.5 ते 3 तास लागतील, म्हणजेच काय 12 ते 3 पहाट होऊन जाईल. मग तुम्ही संस्कृतमध्ये जर त्याचं वाचन चांगल्या पद्धतीने केलं तर त्याचा फायदा आपल्याला लवकरात लवकर मिळेल. आणि प्राकृतमध्ये फक्त वेळ जास्त लागतो. दोन्ही स्तोत्र वाचण्यास अगदी सुलभ आहेत, काही अडचण नाही. तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्ही ते वाचू शकता. फक्त फलश्रुती जी आहे ती आपल्याला शेवटी म्हणायची आहे. प्राकृतमधलं व्यंकटेश स्तोत्र वाचताना सुद्धा 80व्या ओवीपर्यंत वाचायचं आहे आणि त्यानंतर 21व्या वेळी तुम्ही जेव्हा वाचाल तेव्हा फलश्रुती वाचायची आहे. म्हणजेच 80 ओवीच्या नंतर सगळंच अगदी पूर्ण व्यंकटेश स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे 21व्या वेळी. अशी ही सुंदर सेवा आहे आणि 3 दिवसामध्ये आपल्याला सगळे काही नियम पाळायचे आहेत. घरामध्ये अगदी पवित्र वातावरण ठेवायचं आहे, नॉनव्हेज वगैरे कुणीही खायचं नाही, कारण आपण कुठल्याही प्रकारची सेवा करायला गेलो तर पवित्रता, स्वच्छता याला खूप महत्त्व दिलेलं आहे. जेव्हा घर स्वच्छ असेल, शरीर स्वच्छ असेल तेव्हाच अंतःकरण स्वच्छ होतं आणि अंतःकरणामध्ये भावाची निर्मिती, भक्तिभावाची निर्मिती तेव्हाच होते जेव्हा तुमचं सगळं काही वातावरण, तुमच्या आजूबाजूची जी ऊर्जा आहे ती सकारात्मक असते, तेव्हाच मनामध्ये भक्तिभाव चांगल्या पद्धतीने जागृत होतो आणि ती केलेली सेवा देवापर्यंत पोहोचते. आता अनेकांनी या स्तोत्राचा अनुभव घेतलेला आहे. मी स्वतः सुद्धा या स्तोत्राचा अनुभव घेतलेला आहे. माझा एक व्हिडिओ सुद्धा आहे आणि अतिशय सुंदर अनुभव या स्तोत्राचा तुम्हाला येईल. खूप छान अनुभव आला. आणि काही जण मात्र म्हणतात की आम्हाला भीती वाटते, नाही का, आमच्या मागे कुणीतरी उभा असल्यासारखं वाटतं. तर कुणीही येत नाही, फक्त बालाजी भगवान. हे स्तोत्र तुम्ही जेव्हा वाचन करत असता तेव्हा बालाजी भगवानच येत असतात हे लक्षात घ्यायचं. दुसरं कुणीही येत नाही. तुमचं कितीही दरवाजा वाजू द्या, कितीही खिडक्या वाजू द्या, त्याला कुठल्याही प्रकारे आपण काय करायचं नाही, तर जास्त लक्ष तिकडं द्यायचं नाही, दुर्लक्ष करायचं आणि आपला जो पाठ आहे तो पाठ आपल्याला परिपूर्ण करायचा आहे, नाही का. मध्येच पाठात उठायचं नाही. जर तुम्ही पाठात मध्येच उठलात तर त्याचा काही फायदा होणार नाही. म्हणून सगळे नियम पाळून या स्तोत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा तुमचा पाठ हा पूर्ण होईल, म्हणजे चौथ्या दिवशी काय करायचं आहे, तर कमीत कमी एक जोडी नाही का, किंवा एका ब्राह्मणाला आपल्याकडे भोजन द्यायचं आहे. किंवा जर तुम्हाला 5 मुलं किंवा 5 मुली जरी भेटल्या तरी सुद्धा त्यांना तुम्ही भोजन देऊ शकता. आणि खीर नाही का, अगदी कोणती पुरणपोळी असेल, खीर असेल, काहीतरी गोडाचा नैवेद्य भगवंताला समर्पित करायचा आहे. एवढी छोटीशी सेवा आहे, पण या सेवेचं जे पुण्य आहे नाही का ते खूप मोठं मिळणार आहे. तुमची जी आर्थिक स्थिती आहे ती मजबूत व्हायला लागेल. भगवान व्यंकटेशाची जी कृपा आहे, भगवान बालाजीची कृपा आहे, महालक्ष्मी मातेची कृपा आहे, पद्मावती मातेची कृपा आहे, आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. या स्तोत्राचा पाठ करताना कुठल्याही प्रकारची चूक आपल्याला करायची नाही आणि चूक झाली तर सेवेचं पुण्य नाही का आपल्या पदरात पडणार नाही. तीनही दिवस रात्री 12 वाजता ही सेवा केल्यानंतर चौथ्या दिवशी त्याचं उद्यापन करावं नाही का. कमीत कमी एका सुवासिनीला तरी जेवू घालावं किंवा ब्राह्मणाला दान द्यावं. अशा काहीतरी तुमच्या मनात जे येईल ते तुम्ही दान करू शकता. म्हणजेच काय होईल तर या व्रताचं उद्यापन होईल. अशी सुंदर सेवा आहे, सर्वांनी करावी आणि भगवान व्यंकटेशाची कृपा प्राप्त करून घ्यावी. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.